भारत हा भावनांचा देश आहे. वर्षानुवर्ष इथे चालत आलेल्या रूढी परंपरा आजही तग धरून असल्यामुळे आपली संस्कृती देखील टिकून आहे. इथे भक्त राहतात, इथे भक्तिभाव जोपासला जातो. दिवसाची सुरुवात आपल्या हातून चूक होऊ नये असं म्हणत देवाजवळ प्रार्थना करत हात जोडून देवाचं नमन केलं जातं. यातून दिवसभर जगण्यासाठीचा सकारात्मक विचार मनाला मिळत जातो. या देवदेवतांच्या, त्यांच्या उपासकांच्या, गुरूंच्या प्रकटनाच्या कथांचे इथे पारायण होतात. त्यातून शिकवण घेतली जाते आणि जगण्यासाठीचा विचार घेतला जातो. महाराष्ट्रातील अक्कलकोट संस्थानाचे श्री स्वामी समर्थ महाराज हे त्यापैकीच एक. असं म्हणतात की महाराजांकडे ज्या ज्या गोष्टी आपण श्रद्धेने मागतो त्या सर्व गोष्टी आपल्याला मिळतात. स्वामींचा भक्त असलेला एक मोठा संप्रदाय महाराष्ट्रात आहे. त्यात स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटनाबाबतीत आणि त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घडामोडींची चर्चा आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी नेहा आणि आपण पाहताय Infowari. स्वामींच्या प्रकटनाबाबत एक आख्यायिका सांगितली जाते, जी स्वामी सूत यांनी सांगितली की स्वामी अक्कलकोटला येण्यापूर्वी काही वर्ष आधी पंजाबमधल्या हस्तिनापूर इथल्या चेलीखेडा या गावात विजय सिंग नावाचा मुलगा रोज वडाच्या झाडाखाली खेळायचा. त्या वडाच्या झाडाखाली गणपतीची मूर्ती होती. त्याला रोज एकटा खेळून कंटाळा आला. एके दिवशी तो गणपतीजवळ जाऊन म्हणाला की मी आज एकटा खेळतोय, पण माझ्यासोबत तुम्ही खेळाल का? त्यावेळेस तिथे स्वामी प्रकट झाले आणि त्या मुलासोबत खेळायला लागले. स्वामी सूत यांच्यानुसार किंवा अनेक ठिकाणी अशा नोंदी आहेत की कोकणात हरिभाऊ यांच्याकडे आयोजित पारायण सुरू असताना तिथे आलेल्या स्वामींचे पोट फुगलेले होते. त्या पोटावर हरिभाऊ यांनी दोन्हीही हात ठेवले. त्यांना ब्रह्मांडाचे दर्शन तेव्हा झाले. तिसरी आख्यायिका अशी सांगितली जाते की कर्दळीच्या वनात स्वामी तपश्चर्येला बसलेले होते. त्यांनी एकाच ठिकाणी अनेक वर्ष बसून तपश्चर्या केली. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूला चक्क वारुळ तयार झालं होतं. त्या वारुळावर एका लाकूड तोड्याने घाव घातल्यानंतर स्वामी जागे झाले. त्यामुळे त्यांच्या मांडीवर त्या घावाचा डाग देखील शेवटपर्यंत अनेकांनी बघितला. सुरुवातीच्या काळात स्वामी काशी नंतर कलकत्ता, नंतर केदारनाथ, नंतर गंगातट, नंतर गिराणा पर्वत असे सगळीकडे फिरले. सरते शेवटी स्वामी गोदावरी काठी आले. 1844, 1856 आणि 1878 या काळात स्वामींनी मंगळवेढा पंढरपूरला विठू माऊलींचे दर्शन घेतल्याच्या नोंदी सापडतात. पेशव्यांच्या एका लढाईत सोलापूरला महाराजांचा तिथे उपस्थित असल्याचा उल्लेख सापडतो. 1857ला महाराज पुन्हा अक्कलकोटला आले. तिथे एका वटवृक्षाखाली 22 वर्ष स्वामी होते. तर त्यांच्या समाधीपर्यंत 1878 पर्यंत स्वामी त्याच ठिकाणी होते. स्वामींना दत्ताचा चौथा अवतार सुद्धा म्हटलं जातं.
1857च्या भारतीयांच्या उठावानंतर इंग्रज सरकारला काही व्यक्तींवर शंका उपस्थित झाल्या होत्या. त्यात अनेक राजे आणि सेनापती होते. 1857च्या बंडात या सर्वांचा समावेश होता अशी शंका इंग्रजांची होती. म्हणून इंग्रजांनी नुकताच शोध लागलेला कोडॅक कंपनीचा एक कॅमेरा आणि कॅमेरामनला भारतात बोलवलं, ज्याचं नाव होतं सॅमियर बॉर. सॅमियर बॉर याने भारतातल्या विविध भागात फिरून वेगवेगळ्या वेषांतर केलेल्या राजा आणि सेनापतींचे फोटो टिपण्याचा प्रयत्न केला. स्वामींचे तेजस्वी रूप, त्यांच्या आजूबाजूला जमा होणारी लोक हे बघून त्याला स्वामींवरती शंका आली की हा कुठला तरी राजा असावा आणि तो वेषांतर करून इथे बसला असावा. त्याच्यासोबत जवळपास 40 लोकांची टीम होती. त्याने स्वामींचे चोरून फोटो काढले. त्यातला एक फोटो त्याने स्वामींना दाखवला. स्वामी हसले आणि तो फोटो आपल्या भक्तांकडे दिला. प्रत्येक भक्ताच्या हातात तो फोटो जात राहिला. कोणाला त्या फोटोत कृष्ण दिसले तर कोणाला राम दिसले आणि हे सर्वजण हसत आहेत म्हणून शेवटी सॅमियर बॉरने फोटो हातात घेतला तर त्याला त्याच्यात माकड दिसले. त्याने स्वामींचं वास्तव मान्य केलं, स्वामींची परवानगी घेतली आणि स्वामींचे काही फोटोज काढले. आज आपण जे स्वामींचे फोटोज पाहतो हे तेच फोटोज आहेत. मुळेकरांनी जे स्वामींचं चरित्र लिहिलंय त्यात असा उल्लेख केला आहे की स्वामींना जो चिलीम भरून देणारा लहान बालक होता तोच पुढे जाऊन खानदेशात सिद्धी मिळवतो, ज्यांना आज आपण saibaba ह्या नावाने ओळखतो. तर 1853ला ज्या वेळेस स्वामी हे अक्कलकोटच्या मोदीवाड्यात राहायला गेले होते त्यावेळेस 18 ते 19 वर्ष असलेला एक बालक स्वामींचे दर्शन घेण्यासाठी आला होता. तेच शेगावचे GajananMaharaj. 1795 पासून स्वामींच्या सगळीकडे नोंदी सापडतात. 30 एप्रिल 1878 ला स्वामींनी देह ठेवला. त्याआधी 12 दिवस स्वामींनी अन्न किंवा कुठल्याही प्रकारची पेज घेतली नव्हती. ते जाण्याच्या दिवशी भगीरथ गाय हंबरत होती. त्यांनी सर्व जनावरे समोर आणायला लावली. सर्वांना नैवेद्य द्यायला लावला. चोहीकडे हंबरडा ऐकू येत होता. श्रीपाद भटजींनी तकिया दिला. स्वस्तिक आसनात स्वामी बसल्यानंतर स्वामींनी डोळे मिटले. थोड्या वेळात पुन्हा स्वामींनी डोळे उघडून श्रीकृष्णाचे वचन म्हटले आणि हम गया नाही जिंदा है असं म्हणत त्यांनी डोळे मिटले. आजही ज्या ठिकाणी स्वामी महाराजांचं अक्कलकोटला दर्शन घेतो त्याच मंदिराखाली त्यांचा देह आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नोंदी आणि उल्लेख आहेत. आजही भक्त मोठ्या श्रद्धेने त्यांना गुरु मानतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.